हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज खूप दिवसानंतर म्हणजे दिवाळीनंतर आज मी फ्रीज जो आहे तो क्लीन केलेला आहे आणि फ्रीजच्या वर देखील खूप सारी गोष्टी ठेवल्या होत्या, तर त्यासुद्धा मी अशा क्लीन करून घेतलेल्या आहेत. कितीही फ्रीजच्या वरती तुम्ही ज्या गोष्टी असतात त्या कितीही क्लीन करा, पण येणार येताना जाताना माणूस काही ना काहीतरी त्यावरती ठेवतच असतो. तर अशा पद्धतीने फ्रीज देखील मी क्लीन करून घेतलेला आहे आणि तो जो तुम्हाला दिसत आहे डब्बा, तर त्यामध्ये आम्ही मेडिसन ठेवत असतो. तर संध्याकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि इथे मी भांडी जी आहेत ती घासून ठेवलेली आहेत आणि भाज्यांमध्ये इथे दोन मेथीच्या जुड्या आणि एक शेपूची भाजी घेतली होती. तर आता वेळ आहे स्वयंपाक करण्याची, तर सगळ्यात आधी स्वयंपाक करून घेते मी आणि त्यानंतरच या भाज्या निवडून घेते. तर घरामध्ये लहान मुलं असली की त्यांचं कधी काय दुखेल हे सांगता येत नाही. तर अचानकपणे काव्याला जास्त प्रमाणामध्ये शिंका येऊ लागल्या होत्या. तर आणि माझ्या ज्या आहेत त्या भाकरी देखील बनवून झाल्या होत्या. तर त्याच गरम तव्यावरती मी थोडासा ओवा टाकला आणि तिला म्हटलं, या ओव्याची वाफ घे म्हणजे तुला बरे वाटेल. तर ओव्याची वाफ घेतल्यानंतर सर्दीला बराचसा असा आराम भेटतो. तर इथे ती ओव्याची वाफ घेत आहे आणि वाफ घेतलेला ओवा जो आहे तो मी एका रुमालामध्ये बांधलेला आहे आणि त्या रुमालाची पुरचुंडी अशा टाईपमधनं मी बनवून दिलेली आहे तिला. आणि तिला म्हटलं की बसल्या बसल्या याचा वास घे, त्याने देखील सर्दीला आराम भेटतो. तर रात्रीच्या जेवणामध्ये मी बीन्सची भाजी बनवली होती. भाजी जास्त प्रमाणात बनवायची नव्हती, त्यामुळे मी तिला तव्यावरतीच फोडणीला दिली होती. तर तेलामध्ये सगळ्यात आधी कांदा, टोमॅटो आणि मसाले घातले आणि त्यानंतर बीन्स जे आहे ते छान परतून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून ही भाजी जी आहे ती छान वाफवून घेतलेली आहे. आणि भाजी जी आहे ती आता आपली इथे शिजत आलेली आहे. आणि त्यासोबतच जेवणामध्ये बनवलेलं होतं वरण, भात आणि भाकरी. आणि त्यासोबतच मला तोंडी लावण्यासाठी बनवायची होती शेंगदाण्याची चटणी. तर शेंगदाण्याची चटणी ही मी कशी बनवली आहे ती इथे तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये मी धने पावडर बनवली होती, त्यामुळे मी ते भांडंच यूज करत आहे. तर सगळ्यात आधी इथे मी लसूण टाकून घेत आहे. आपल्याला जास्त बनवायची नाही चटणी, त्यामुळे इथे मी थोडाच लसूण टाकलेला आहे, नाहीतर लसणाचा जास्त प्रमाणामध्ये उग्रवास तो आपल्या चटणीला येतो. तर त्यानंतर इथे भाजून घेतलेले शेंगदाणे टाकलेले आहेत आणि त्यासोबतच इथे लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं टेस्ट येण्यासाठी थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे. तर हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्सरमधनं ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे आणि वाटून झाल्यानंतर त्याला आपण छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर एका कढाईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि या तेलामध्येच आपण जी चटणी जी बारीक केलेली आहे तर ती यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे मंद आचेवरती अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला ही चटणी थोडीशी तर दोन मिनटं परतून झाल्यानंतर ही चटणी तुम्ही या कढईत कढईमध्येच ठेवून द्या, म्हणजे ती थोडीशी क्रिस्पी अशी होऊन जाईल. तर इथे जी आहे ती आपली छान अशी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर सगळा स्वयंपाक वगैरे उरकून मी इथे आपले जे गड्ड्या आहेत मेथीच्या त्या साफ करून घेत आहे उद्याला डब्याला. तर शेपूची गड्डी जी आहे ती मी फ्रीजमध्येच ठेवलेली आहे, ती उद्या मी साफ करेन कारण आता खूप लेट झालेला आहे. तर कसा वाटला हा आजचा तुम्हाला व्लॉग हे नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लवकरच भेटूया आणखीन एका व्लॉगमध्ये.